किल्ला किती दुर्लक्षित राहिलेला आहे. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आपल्या ह्या सह्याद्रीमधील छत्रपती शिवाजी महाराजांचे जे गड किल्ले आहेत ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचले पाहिजेत. जे बांधकाम आता थोडंफार शिल्लक आहे, ॲटलिस्ट पुढच्या पिढीसाठी तेवढं तरी आपल्याला पाहायला राहिलं पाहिजे.
को लग रहा है हम गलत रास्ते पे है. जय माहिष्मती.
अरे बापू, मेला मेला.
हमें पता नहीं हमें हो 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 हो.
हळू घे बावड्या.
भावड्या, अरे कुठं आलो आपण? गाइस गाइस सुन लो गाइस, हम इधर भटक चुके हैं. आ गए ऑफ रोडिंग करते करते और पूरे गाइस खड़े हो गए हमें देख. गुगल मॅपने असंच रानावनातून भटकत भटकत आणि कुठल्या काटा कुठं नाही येऊन सलमान खानच्या फार्म हाऊसवर येऊन पोचलोय. ऐसा रोड रोलर घुमाया.
नाही गड्या, थांबायचं नाही, घाबरायचं नाही.
आज ऑफ रोडिंग का मजा ही मजा लेने वाले हैं. और मेरे को लग रहा है हम गलत रास्ते पे हैं.
नाही गेलेले राईट.
जय माहिष्मती.
अरे बापू, मेला मेला.
अरे हमें पता नहीं हम किधर जा रहे हैं. हो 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 हो, और जा तो रहे हैं.
ए, हा श्रीमान चालत आहे गाडी. दिसला, बरोबर आले, बरोबर आले.
समोर दिसतोय तो आहे ढवळगड किल्ला. आजची आपली भट- भटकंती.
मेहनत रंगलाय.
और है हम आप आज जबुला के साथ.
आणि आज ही मैत्रीण भेटलेली आहे.
हो, अच्छी गर्लफ्रेंड.
ही माझी गर्लफ्रेंड आहे, हे तिची पोर.
ए भाई, कुठून बिटून मारू नका मला.
अरे हळू घे बावड्या.
भावड्या, अरे कुठं आलो आपण? कोणाच्या फार्म हाऊस वर आलो?
थांब थांब थांब, वाट आहे का नाही बघ. थांब
थांब जरा, गाडी लावतो.
थांब थांब. हे श्रीमान आहे हो.
गाइस गाइस सुन लो गाइस, हम इधर भटक चुके हैं. पीछे देखो, शेन दिख रहा है.
ये हे मस्त घर आहे असं बघा.
हाँ, इधर देखो.
हा, घेऊ.
हम इधर, वो देखो, हमारे ऑडियंस उधर से देख रही है. दो दो तीन तीन guys. Guys, here is all guys. Guys, look at guys guys. हम पता नहीं, हम जुबोला के साथ ऑफरोडिंग करते करते किसी किसके फार्म हाउस पे आ गए, हमें पता ही नहीं चला. मेरे को लगता है सलमान खान का फार्म हाउस लगता है.
किचन.
हम उधर से आ गए ऑफरोडिंग करते करते और ये पूरे गाइस खड़े हो गए हमें देख के. वो गाइस देख रही है. गाइस गाइस वो देखिए ढवळगड किल्ला.
आजची आपली भटकंती आहे ढवळगड किल्ल्यावर आणि आपल्याला गुगल मॅपने असंच रानावनातून भटकत भटकत आणि त्यात आम्ही रस्ता बघायचा सोडून दिला. गाडी चालवत एवढी मजा यायला लागली ऑफरोडिंग मधनं, आम्ही जिकडे रस्ता दिसून तिकडे पळत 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 आलो आणि कुठल्या काटा कुठं न येऊन सलमान खानच्या फार्म हाऊसवर येऊन पोचलोय. आता आपण रस्ता बघूया गुगल मॅपवर, त्याच्यानंतर ना आपण आपल्या पुढच्या प्रवासाकडे प्रस्थान करूया. चलो गाइस, हाय हमारी है जबुला, इसका नाम मैंने जबुला रखा है. अभी गुगल मॅप पर रस्ता देखते हैं पहिले. इथं आंबळे गाव आहे, आंबळे. जर उरुळी उरुळी कांचन तुम्ही पुढे आला, घाट चढून आला, आंबळे गावात जरा विचारा, तर आम्ही तिथं एवढे फाटे फुटले होते ते आम्हाला काही दिसलं नाही. मग असंच गाडी मज्जा करत मज्जा इथं सलमान खानच्या फार्म हाऊसवर आलोय. आता गाईजला भेटून आपण किल्ल्याचा रस्ता बघून किल्ल्याकडे जाऊया.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण आलोय ढवळगडच्या भटकंतीसाठी. तर आपण पुण्यातून निघालो होतो विमाननगरपासून. हडपसरहून येत असाल पुण्यावरनं तर ढवळ ढवळगडाचे अंतर सुमारे पंचेचाळीस किलोमीटर आहे. पुण्याहून येत असेल तर तुम्ही उरुळी कांचनपर्यंत येऊ शकता आणि तिथून पुढे शिंदवण्याचा घाट चढून वरती आला की साधारण आठ किलोमीटर अंतरावर हा तुम्हाला किल्ला पाहायला भेटेल. तर ढवळगडाचं बेस विलेज जर उरुळी कांचनवरनं आला तुम्ही आत तर आंबळेगाव म्हणून लागतं. त्या आंबळे गावापासून एक अडीच तीन किलोमीटर अंतरावर हा पुढे आलं की तुम्हाला थोडा ऑफ रोडिंगचे पॅच लागतात. तर तिथून पुढे आलं की तुम्हाला हा किल्ला पाहायला भेटतो. माझ्यासोबत आहे आज अक्षय, तुम्ही खूप दिवसातनं पाहू शकता. आज अक्षय आलाय माझ्याबरोबर. आपण आधी वर जाऊया, किल्ला एक्सप्लोअर करता करता मग मी तुम्हाला किल्ल्याची माहिती देतो. आंबळे गावाच्या समोर पुढे आला तर तुम्हाला इथून पुढे ऑफ रोडिंगचेच पॅच आहे एक दोन अडीच किलोमीटर. तर इथून थोडंसं वरती ऑफ रोडिंग करून आला सेम मल्हारगडासारखं, इथं तुम्ही गाडी लावू शकता आणि इथून तुम्हाला इथून पुढे गडावर पोहोचता येते. तर चला तर जाऊया मग आपण आज किल्ला एक्सप्लोअर करू. इतिहासाच्या पानांमधनं एक लुप्त होत चाललेला हा ढवळगड किल्ला आहे. आज संडे आहे, संडे चालू आहे तरी पण ह्या किल्ल्यावर फक्त दोनच माणसं आहेत आमच्या व्यतिरिक्त. तर किल्ल्यावर ढवळेश्वराचे मंदिर आहे, म्हणजे महादेवाचं मंदिर आहे, आपल्याला शिवलिंग पाहायला भेटते. आणि मल्हारगड आणि ह्या किल्ल्याचे बांधकामामध्ये खूप साम्य आहे. तर हा किल्ला साधारण पेशवेकालीन पेशवे काळात बांधला असावा असे बांधकामावरून लक्षात येते आपल्याला. तर किल्ल्याची बरीचशी अशी पडझड झालेली आपल्याला पाहायला भेटते इथे. चला तर मग आपण वरती जाऊया.
पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यामधील हा एक डोंगरी किल्ला. हा किल्ला आंबळे गावाच्या भुलेश्वरच्या डोंगररांगेवर समुद्री सपाटीपासून आठशे चौसष्ट मीटर उंचीवर वसलेला आहे. रणधुरंधर सरदार खंडेराव दरेकरांमुळे आंबळे या गावाची इतिहासात नोंद आहे. तर या आंबळे गावाच्या उत्तरेकडे साधारण पाच किलोमीटर अंतरावर हा किल्ला आपल्याला पाहायला मिळतो.
थोडंसं चढून आल्यानंतर ना अलीकडच्या काळामध्ये बांधकाम केलेलं आपल्याला पाहायला भेटतं. तर इथून पायऱ्यांचा पॅच चालू होतो. किल्ल्याची बरीचशी पडझड झालेली आहे. थोड्याशा पायऱ्या चढून आलो की आपल्याला इथे एक हनुमानाचं मंदिर पाहायला भेटतं.
थोड्या पायऱ्यावरती चढून आल्यानंतर ना आपल्याला एकाच दगडात कोरलेली पाठीला पाठ लावून असणारी हनुमानाची मूर्ती आपल्याला इथे पाहायला मिळते. मूर्तीच्या दुसऱ्या बाजूस आपल्याला महादेवाचे शिवलिंगही आपल्याला मूर्तीसमोर पाहायला मिळते. ढवळगडाचा सर्वात पहिला उल्लेख हा इतिहास अभ्यासक पुरंदरे यांच्या किल्ले पुरंदर पुस्तकामध्ये आलेला आहे. हे पुस्तक पुरंदर परिसराच्या अभ्यासासाठी प्राथमिक संदर्भ मानले जाते.
मग आता आपण हनुमानाचं दर्शन घेतले आणि तिथून पुढं आता आपण चाललोय. साधारण थोड्याशा पायऱ्या चढून आलं की आपल्याला अजून एक मंदिर पाहायला भेटतं, जे की आहे गणेशाचं मंदिर, म्हणजेच गणपतीचं मंदिर. असा हा छोटासा ऑफबीट ट्रेक आहे. खूप लोकांना माहीत नाही ह्या किल किल्ल्याबद्दल. तिथे खाली आपल्याला दिसतंय हे छप्पर, तर ते आहे हनुमानाचं मंदिर. तिथून पुढे थोडंसं वरती चालत आलं की आपल्याला इकडे प्रवेशद्वार पाहायला भेटतं आणि इथं आपल्याला एक छोटंसं गणेशाचं मंदिर पाहायला भेटतं. गणेशाचं दर्शन घेऊन आता आपण जाऊया गडावर. तर साधारण इथून आपल्याला प्रवेशद्वार दिसतंय. गाडी लावली तिथून वरती यायला आपल्याला साधारण दहा मिनिट खूप झाले, कारण सगळ्या पायऱ्याच आहेत. किल्ल्याचे जे बेस विलेज आहे आंबळेगाव, तर आंबळे गावातल्या ग्रामस्थांनी या किल्ल्याची डागडुजी केलेली आहे. म्हणजे जे ढवळेश्वराचं मंदिर आपल्याला आत पा आतमध्ये पाहायला भेटतं, तर ह्या मंदिराचे बांधकाम अलीकडचे दोन हजार बावीसच्या काळात ह्या आंबळे गावातल्या ग्रामस्थांनी केलेलं आहे. तर हे खाली तुम्हाला पायऱ्या वगैरे सगळं दिसतंय, हे अलीकडच्या काळा काळामध्ये बांधलेलं आहे. आणि आधी ह्या किल्ल्याची कमान पण इथे नव्हती, पडलेल्या अवस्थेत होती. आता तुम्ही पाहू शकता. तर त्या किल्ल्याच्या प्रवेशद्वाराच्या कमानीची पण डागडुजी अलीकडच्या काळात आंबळे गावातील ग्रामस्थांनी केलेली आहे. तर आत्ता तुम्हाला एक
इथे बुरुज पाहायला भेटत असेल, त्याला पण इथं तडा गेलेला आहे. मी हे बांधकाम पाहिलं तर वरती विटांचं बांधकाम आहे आणि साधारण खाली जे पेशवा काळामध्ये जसं बांधकाम होत होतं किल्ल्याचं, तर त्या पद्धतीमध्ये आपल्याला ह्या किल्ल्याचं बांधकाम पाहायला भेटतं. तर साधारण मल्हारगड आणि ह्या ढवळगड ह्या किल्ल्याच्या बांधकामामध्ये बरंचसं साम्य आपल्याला पाहायला भेटतं. तर हाही किल्ला शिवकालीन आहे, पण शिवकालीन हे वास्तू आहेत त्याचं एवढे काय आपल्याला किल्ल्यावर अवशेष पाहायला भेटत नाही, पण पेशवेकालीन बांधकामाचे आपल्याला अवशेष या किल्ल्यावर पाहायला भेटतात. तर आता आपण जाऊया ढवळेश्वराचं जे मंदिर आहे, आपण दर्शन घेऊया. आणि त्या साईडला दिसत असेल थोडासा पठारी प्रदेश आहे, तर इथून एवढाच आहे किल्ला, छोटासा छोटेखानी किल्ला आहे. मला वाटतं की त्या काळात ह्या किल्ल्याचं लष्करी नाहीतर एक वॉच पॉईंट, वॉच टावर म्हणून ह्या किल्ल्याचा उपयोग होत असेल. तुम्ही कमान पाहू शकता. तर साधारण ही त्यावेळेसची पहारेकरांची देवडी असावी, पण नंतर हे तुम्ही पाहू शकता विटांचं बांधकाम आहे इथे आतमध्ये पण. तर हे नंतरनं रूम केलेली आहे म्हणजे यूजसाठी बांधकाम करून. इथं पण दरवाजा आहे, आता आपण पाहूया तिथे. आणि इथे तुम्हाला ढवळेश्वर मंदिर पाहायला भेटतं.
किल्ल्यावरील अवशेषांचे पुरातत्वीय सर्वेक्षण करून त्याची विस्तृत माहिती आणि हा किल्ला असल्याचे भक्कम पुरावे भारत इतिहास संशोधक मंडळाच्या त्रैमासिकामध्ये प्रसिद्ध झालेले आहेत.
दारातून आत आलं की आपल्याला ह्या साईडला पाण्याचं टाकं पाहायला भेटतं. ही तटबंदी आहे, ही तटबंदी पूर्णपणे असावी त्या काळात, पण आत्ता ढासळलेल्या स्थितीत आपल्याला पाहायला भेटते. तटबंदीचा फक्त एवढाच आणि एकच बुरुज राहिलेला शिल्लक आपल्याला पाहायला भेटतो. आणि इथे आपल्याला पाहायला भेटते पाण्याचं टाकं. आता चालू आहे डिसेंबर, हिवाळा, पण पूर्णपणे पाण्याचं टाकं कोरडं आहे आतमध्ये. आपण पाहिलं होतं ते पाण्याचं टाकं, त्याच्या जस्ट मंदिराच्या समोर आपण पाहिलं तर जस्ट मंदिराच्या समोर एक दुसरं एक पाण्याचं टाकं आहे आणि ह्यामध्ये पाणी भरपूर असा पाण्याचा साठा आहे. तर I think मला वाटतं हे पाणी पण क्लीन आहे, हे पिण्यासाठी यूज करत असतील. तर हे गडावरचं दुसरं पाण्याचं टाकं आहे. आता आपण जाऊया मंदिरामध्ये. त्याच्यासमोर आपल्याला भग्न अवस्थेत असलेली नंदीची मूर्ती पाहायला भेटते.
गडावरील सर्वात मोठी वास्तू म्हणजे ढवळेश्वर महादेवाचे मंदिर. याचे बांधकाम दोन भागात विभागलेले आहे, ते म्हणजे सभामंडप आणि गाभारा. मंदिराबाहेरील बाजूस आपल्याला गौमुखही पाहायला मिळते. काही वर्षांपूर्वी मंदिराची डागडुजी स्थानिक ग्रामस्थांनी केली होती. महाशिवरात्रीला येथे मोठा उत्सव असतो.
आपलं पाहून झालंय ढवळेश्वराचं मंदिर. पूर्ण बांधकाम हे दगडी बांधकाम आपल्याला पाहायला भेटतं. सभा मंडप आहे, सभा मंडपामध्ये आपल्याला नंदी पाहायला भेटतो आणि आतमध्ये गर्भगृहामध्ये शिवलिंग पाहायला भेटतं. तर मस्त आणि खूप सुंदर असं मंदिर आहे, आपल्याला नक्की विजिट करा. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर पण करा. असे लुप्त होण्याच्या मार्गावर आहेत आत्ता. तर ह्या अशा किल्ल्यांकडे आज संडे असून पण इथे लोक पाहायला भेटत नाहीत. तर तुम्हाला ह्याच्यावरून अंदाज येईलच की हा किल्ला किती दुर्लक्षित राहिलेला आहे. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आपल्या ह्या सह्याद्रीमधील छत्रपती शिवाजी महाराजांचे जे गड किल्ले आहेत ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचले पाहिजेत आणि ह्या किल्ल्याची पण डागडुजी झाली पाहिजे. जे बांधकाम आता थोडंफार शिल्लक आहे, ॲटलिस्ट पुढच्या पिढीसाठी तेवढं तरी आपल्याला पाहायला राहिलं पाहिजे. तर आत्ता आपण हे मंदिर पाहिलं, खूप छान असं मंदिर आहे आणि आतमध्ये पूर्ण असं इतकं ऊन आहे तरी पण आतमध्ये एकदम सभा मंडप आणि गर्भगृहामध्ये एकदम थंड असं वातावरण आहे. पूर्ण दगडी बांधकाम आहे, जुनं बांधकाम. तर आता मंदिर आता हे आपण पाहिलं आणि जस्ट मंदिराच्या बॅक साईडला आपण जर पाहिलं तर तिथं तुळशी वृंदावन वगैरे आपल्याला पाहायला भेटतं.
ढवळगड किल्ल्याचा कालखंड कोणता असेल याबाबत निश्चितपणे सांगता येत नाही, पण मिळालेल्या पुराव्यांच्या आधारे हा किल्ला शिवकालीन असावा. याचे मुख्य कारण म्हणजे सभासद बखरीमध्ये ढोलागड नावाच्या किल्ल्याचा उल्लेख आहे. हा ढोलागड म्हणजेच ढवळगड किल्ल्याचा अपभ्रंश असू शकतो. तथापि किल्ल्यावर कोणतेही शिवकालीन बांधकाम आपल्याला दिसत नाही. काळाच्या ओघात ते पडले असावेत.
फिर ऐसा रोड रोलर घुमाया, सब मिक्स हो गया. अभी मस्त भेळ खाएंगे गाईज. पेट पूजा करायची, कांदा पण आणलाय, अजून थोडं चिंचेचं पाणी असतं तर वा रे वा. थांबा तर मला दाखवतोच मी. हे माझ्या बसायचं आसन, ही आमची पाण्याची बाटली. सह्याद्रीत आल्यावर काय ह्या बाकड्यावर बसायचं, आपली माती आपली माणसं.
खाली बसा. हम्म.
हे आपल्याकडे कांदा आहे मस्तपैकी, हे आपली भेळ. इथं आला तर कचरा, तिथं डस्टबिन आहे. किल्ल्यावर आला तर जिथं डस्टबिन आहे तिथंच तुम्ही कचरा टाका. आम्ही सगळं आमच्या बॅगेत घेतलेलं आहे रिटर्न, आणि तिथं डस्टबिन आहे तिथं टाकून जाणार. तर आम्ही आता कांदा आपण फोडूया.
झालं.
ओ my God. आता बघा कांदा, हे बघा कांदा, हे बघा. इकडं शूट करत तोपर्यंत इकडं चालू पण झालेलं आहे.
थांबायचं नाही गड्या, थांबायचं नाही, घाबरायचं नाही.
सह्याद्री आल्यावर असं गड किल्ल्यांवर हे सुख ना कुठंच नाही सांगता येणार, माहिती आहे का, एवढं मस्त वाटतं. तर मागं पाहू शकता तुम्ही पूर्ण असा निसर्ग. इथं मंदिर आहे समोर, मंदिराच्या समोर एवढं बाकडं वगैरे असून तिकडं प्लॅटफॉर्म पण आहे जरा बसायला, तिथं पण नाही बसलो, आम्हाला मातीत बसायलाच आवडलं. इथं झाड आहे मस्तपैकी छोटंसं, झाडाच्या सावलीत इथं आम्ही भेळ खातोय दोघं. काय पेटपूजेनंतर आत्ता आपण निघालोय पुढचं एक्सप्लोअर करायला. इथं ह्या मंदिराच्या जस्ट बॅक साईडला आपल्याला इथं तुळशी वृंदावन पाहायला भेटतं. समोर आपल्याला राजांचं स्मारक पाहायला भेटते, तर तिकडे जाऊया. मस्त असा पुण्यापासून जवळचा एक ऑफबीट ट्रेक म्हणा तुम्ही, इथे येऊ शकता तुम्ही. ढवळगड किल्ल्यावरून साधारण आसपासचं आपल्याला इकडं समोर पाहिलं तर ही लाईन दिसते, हे पुरंदर आणि वज्रगड. त्याच्यानंतर ना पलीकडे अजून दोन डोंगर रांग आहेत, तर ते कानिफनाथ नाथचा डोंगर तिकडं पाहायला भेटतो. त्याच्यानंतर ना ह्या साईडला मल्हारगड दिवेघाटाचा दिवेघाट पाहायला भेटतो. तर ह्या साईडला असा पठारी प्रदेश आहे. आता आपण महाराजांचं दर्शन घेऊया. द्वाराच्या अपोजिट आल्यानंतर ना आपल्याला इथे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचे यांचं स्मारक इथं पाहायला भेटतं. दुसऱ्या टोकाला चाललेलो आहे आता सध्या, पुढे जाऊन पाहूया आपण.
तर आता आपण ही साईड पाहून आलो आणि त्याआधी आपण केली होती ही साईड एक्सप्लोअर आणि आता होऊया आपण गड उतार. तर इथून थोडासा रस्ता आहे, तर इथून शॉर्टकटने उतरूया आपण. खूप छान असा ट्रेक झाला आहे आजचा. आत्ता आपण झालेलो आहे गड उतार. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हा असा अपरिचित किल्ला होता, ऑफबीट ट्रेक. हा किल्ला जास्त लोकांना माहीत नाही आहे. जास्त लोकांना माहीत होण्यासाठी जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा भेटूया अशा एक एका नवीन ट्रेकसोबत, एका नवीन गडभटकंतीसोबत. बाय.